बाकीचे मालपाडा केंद्राचे आपले केंद्रप्रमुख साळवे सर, तसेच जमाना केंद्राचे केंद्रप्रमुख बिराडे सर व आमचे संघटनांचे प्रतिनिधी, वेळोवेळी तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही समस्या असतील किंवा आम्हाला देखील काही प्रश्नांवर गोष्टी सांगाव्या लागतात, त्यावेळेस देखील जे आमच्या उपयोगी पडतात असे आपले विविध संघटनांचे प्रतिनिधी, त्यांच्याशी आमचा नेहमी संपर्क असतो. अतिशय चांगल्या पद्धतीने ते समन्वय साधण्यात, तसेच आजच्या या प्रसंग प्रसंगी जेवढे उपस्थित शिक्षक आहेत, नऊ साक्षर बोल नाही आहेत का? नऊ साक्षर नाही, स्वयंसेवक वगैरे स्वयंसेवक आहेत, स्वयंसेवक आणि जेवढे काही नऊ साक्षर आपण पाठीमागच्या वर्षी परीक्षेला बसवले होते, तसेच या वर्षी फेब्रुवारीमध्ये परीक्षा आहे, त्या त्या निमित्ताने आपण काय केलेले आहे आपल्या पूर्ण तालुक्यासाठी मला वाटतं एकोणतीस हजार पाचशे काहीतरी टार्गेट होतं पूर्ण तालुक्यासाठी. आपण सर्वेक्षण केल्यानंतर दोन हजार सत्तावीस पर्यंत त्या तेवढं टार्गेट आपल्याला अचीव करायचंय. त्या अनुषंगाने आपण काय केलेलं आहे, प्रत्येक वर्षीसाठी किती टार्गेट आपण करू शकतो, एक पाच हजार वगैरे आपण पाच हजार किंवा सहा हजार असा एक आकडा घेऊन आपण चाललेलो आहोत. आणि त्याच निमित्ताने आपण प्रत्येक केंद्राला टार्गेट मला वाटतं डिवाइड करून दिलेलं आहे, बरोबर सर? प्रत्येक केंद्राला अडीचशे तीनशे असं काहीतरी टार्गेट दिलं. जर तुम्ही नील केलं, पूर्ण साक्षर करून टाकलं तर त्याचा नक्कीच आम्हाला सार्थ अभिमान राहील. आपल्या मला वाटतं तालुक्यामध्ये एक केंद्र आहे नवापाडा केंद्र. नवापाडा केंद्राने पूर्णपणे सर्वच्या सर्व जेवढे असं एकमेव केंद्र आहे पूर्ण तालुक्यामध्ये तर त्यांनी पूर्णपणे नील केलेलं आहे. सर म्हणजे हे बघा, आता आम्ही ज्यावेळेस जिल्हा विभाग स्तरावर गेलो होतो, विभाग स्तरावर आपला एक मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये प्रत्येक तालुक्याने मला वाटतं आपले पाच जिल्हे पाच जिल्ह्यांमधल्या प्रत्येक तालुक्याने एक स्टॉल लावला होता आणि त्या ठिकाणी आणि आपल्या ज्या शिक्षिका आहेत त्या एवढ्या म्हणजे त्याच्यामध्ये पुढे होत्या की प्रत्येक असं वेगवेगळे कलेचे गुण आपल्याला दिसून येतात. शिक्षक म्हणजे कांगे असतात, फक्त त्याला व्यासपीठ मिळाल्यानंतर ते आपल्या समोर आपल्याला दिसतं की अशा अशा पद्धतीने तो या या कला सादर करू शकतो. आपण पाहिलं असेल नंदुरबारचा एक पिंगळा नावाचा त्यांनी एक नाटिका सादर केली होती. अतिशय म्हणजे त्या सरांनी जे प्रदर्शन केलं, ते नाटिका केली, त्याला सर्वांनी सर्वांनी दाद दिली. तर अशा पद्धतीने सर्व शिक्षक जेवढे काही असतील, मला वाटतंय ज्यावेळेस काही शिक्षक माझ्याकडे आले होते आणि निकुम त्यावेळेस की बहिष्कार वगैरे या गोष्टी आहेत, त्याच्यानंतर त्याच वेळेस ज्यावेळेस काही शिक्षकांनी बहिष्काराची भाषा केली होती त्यावेळेस काही शिक्षक असे होते का जे जीव तोडून मेहनत करून असाक्षर टॅगिंग वगैरे करून त्यांनी माझा शिक्षक म्हणजे त्याला कोणी काही सांगू किंवा न सांगू, तो एक वसा घेऊन चालतो की माझ्यापर्यंत एक काम आलेलं आहे, ते काम मी करू शकतो तर मी नक्की करणार, हे त्याची भावना असते. असे सकारात्मक शिक्षक देखील मला भेटलेले आहेत, त्यांचा देखील मला अभिमान आहे. तसेच मला वाटतंय ज्यावेळेस विभागस्तरीय मेळावा होता त्यावेळेस आपले संचालक साहेब आले होते आणि संचालक साहेबांनी एक दोन तीन गोष्टी खूप छान सांगितल्या की जे आपले शिक्षक असतात, शिक्षकांचा जो म्हणजे एक प्रतिमा असते किंवा एक व्यक्तिमत्व असतं ते आतील गुरुचं असतं. तुम्ही समाजात कुठे जा, तुम्ही शाळा सोडून जा, घरी जा, बाजारात जा, तुमच्याकडे फक्त एवढ्याच याने जवळपास शिक्षकांची या ठिकाणी झालेली वीस पंचवीस वर्षाची, म्हणजे कितीतरी पिढ्या आपल्या हाताखालून गेलेल्या असतात. तर शिक्षकांचा खरा अर्थ जो आहे तो त्यांनी सांगितला की तुम्ही गुरु आहात. जो काही समाजातला वर्ग आहे त्याला काही ना काही देण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता निकुम सरांनी खूप छान आहे, ज्ञानापेक्षा जास्त आपण जास्त मोठं काही देऊ शकत नाही. असं एक आपल्या याच्यामध्ये आपले जे साहित्य वगैरे त्याच्यामध्ये अशी एक कथा सांगितलेली जायची.
शंभर मिली. त्यानंतर वजन मापकांमध्ये एक हजार ग्रॅम, पाचशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम, पन्नास ग्रॅम याप्रमाणे वजन मापे या ठिकाणी आम्ही त्यात सहभाग नोंदवलेला आहे. धन्यवाद साहेब.